हाय, नमस्कार आमच्या सगळ्यांनी, सगळ्या भावा बहिणींना. झालं का नाही सगळ्यांचं जेवण? तुमच्या पूनम ताईचं तर काय अजून जेवण नाही झालं भावा बहिणीनं. चक्कर यायला लागले खरंच मला, हातपायच गळाटलं. पिया करती भात, आजचा स्वयंपाक पियाकडे दिलेला आहे. मला खरंच चक्कर यायला लागली, माझा हातपायच गळाटल्यावर झाले. तर भाताची तयारी चालली आहे. आज दिलाय स्वयंपाक तिच्याकडं, माझं चाललंय काम, माझ्या मागं लय राड आहे. तर राडा जर बघचाल तर तुम्ही म्हणचाल काय आहे ही पूनम ताई, हो का काय राड आहे ही. पिशव्या शिवायचं काम चाललंय, पिशव्या. नवीन बिझनेस देती दाजींला खोलून तुमच्या. काहीतरी करा, काय नाही काय, काय नाही काय करायलाच पाहिजे ना. त्याच्यामुळं लाईट गेली होती, बाहेर गेलती मी. तुम्हाला दाखवते पिशव्या कशा काय शिवल्यात ती. हो का, आणि राडा तर इतका पडलाय, इतका पडलाय की त्याचं नाव तीच. राडा बघूनच मला हिवताप यायला लागलं, इतका राडा झालाय. बरं असू द्या, कामधंदा करायचा म्हणल्यावर राडा तर होतच असतोय. पण पिशव्या कशा काय शिवल्या भावा बहिणीनं मला सांगा. मी आता सकाळपासून किती चांगल्या 7-8 पिशव्या शिवल्या ते. एक तर इकली, एक तर गेली पिशवी. <laughs> म्हणजे अजून तर नेहले बी नाही तर इकायला, इथंच गेली एक. तर तुम्हाला दाखवते पिशव्या, आवडल्या तर नक्की मला सांगा कमेंटमध्ये. आणि राडा बी दाखवते, अजून शिवायच्या बी चालल्यात माझ्या पिशव्या. ब्लाऊजच्या पीस आणि ब्लाऊजच्या पिसाच्या पिशव्या शिवल्या ते मी, अजून लय शिवायच्या त्या पिशव्या. तुमच्या दाजींला काय नाही काहीतरी उद्योग द्यायचा चालू करून. आता आमच्या इथं महिनाभर जत्रा चालू झाल्या ते ना, खाकेबाची यात्रा महिनाभर असती या, दर गुरुवार फुल यात्रा असती. आता जत्रत तर नाही मी गेली बरं का अजून जत्रत, पण जाऊ जत्रत पण. पण दाजीला आधी तुमच्या रांकेला लावू द्या मला. तुमच्या दाजीला रांकेला लावायला लय त्रास घ्यावा लागतो भावा बहिणीनं मला आज. आता आपला मसाल्याचा बिझनेस आहे तुम्हाला तर माहिती आहे, पण आता उन्हाळ्यात असतंय मसाला, पावसाळ्यात कसं आहे मिरची ही बारीक होत नाही, त्याच्यामुळं पावसाळ्यात नाही. तर पियूचं चाललाय स्वयंपाक आणि माझं चाललंय पिशव्या शिवायचं काम. तर दाखवते तुम्हाला पसारा, जर बघितला तर तुम्ही म्हणताल काय आहे पूनम ताई ही, काय करणार मग, असू द्या. बघा आता, बघा, बघितलं का?
निशनी बी तेवढाच. कपडे शिवायची, ब्लाऊज पण शिवायचं आहे तर, पण दाजींला तुमच्या आधी रांके लावून देते. ब्लाऊज पण शिवायच्यात मला. हो का, आता पिशव्या शिवलेल्या बी दाखवते तुम्हाला. कशा काय शिवल्या सांगा मला. काय नाही काय, काय नाही काय करत राहायचं असं असतंय तुमच्या पूनमताईचं काम. तर हो का, ह्या पिशव्या शिवल्या ते मी एक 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 दाखवते तुम्हाला. तर ही हो का, कशा शिवल्या ते दाखवते. ही 2 नंबर, ही 3 नंबर, ही 4 नंबर, ही 5 नंबर, ही 6 नंबर आणि ही 7 नंबर. अजून शिवती कना कना, म्हणजे तुमच्या दाजींला काय न्यायला होत्याल्या. तर कशा शिवल्या भावा बहिणींनो नक्की सांगा तुमच्या पूनमताईला. आणि कशा इकाव्या त्या ती बी सांगा. केवढ्याला एक इकावी पिशवी. नवीन बिझनेस आहे आपला ह्यो पावसाळ्यातला. केवढ्याला एक पिशवी इकावी, केवढ्याला भेटती पिशवी सांगा मला, म्हणजे तुमच्या दाजींना तसं सांगायला. आणि पिशव्या कशा शिवल्या ती बी सांगा, जमल्या का? आणि तुमच्या पूनमताईला आशीर्वाद द्या, शुभेच्छा द्या. आपला नवीन बिझनेस आहे भावा बहिणींनो ह्यो. काय नाही काय, काय नाही काय करत राहायचं. जो माणूस कष्टाला लाजत नाही तो कधीच उपाशी मरत नाही. तसंच तुमच्या पूनमताईचं काम आहे, कष्टाला लाजायचं नाही. हो का, ब्लाऊजच्या पिसाचे शिवले ते. ही टाकडं तुकडं ह्यातलं काढून त्याला डिझाईन बनवती या. पिशव्या कशा शिवल्या सांगा ना, का अजून ह्याच्यात काय बदल करावा?
चक्कर यायला लागली मला उभा राहून. जेवण नाही केलं अजून मी. कशा वाटते ते पिशव्या? भारी येतं का? आजीबाईचा बटवा, आजीबाईचा बटवा शिवती, आजीबाईचा बटवा. कप्प बी बरंच लय काढल्यात मी त्याला. हो का, बरंच लय कप्प काढल्यात आहे. चला शिवायच्यात अजून मला पिशव्या. अपूर्वाला ठेवली हाताखाली चिरुट्या द्यायला. ए ह्या पिशव्या आहेत ना शिवलेल्या, ह्या सगळ्या एका साईडला ठेवून दे. आणि घे बरं बघ, काढ बरं ती कपडे त्यात बघू दे मला कापड. त्याला डिझाईन द्यायला लागते ती तरतरची कापड. अगं ती नीट नाटक काढ, तसं काय करती? हो का भावा बहिणींनो, अशा शिवल्या ते एवढ्या. शिवण्या ई काय जाणार हाया? शिवण्या म्हणती मम्मी मी ई काय जाणार पिशव्या. शिवण्या ई काय जाणार आहे भावा भावा बहिणींनो. मोठी मोठी फडकी काढ अपूर्वा, मोठी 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 काढ, म्हणजे आहे ना ही करायला मी कापून ठेवते डिझाईन करायला.
किती शिवल्यात? ही पट्टी बनवायला.
हा ठेव ठेव साईडला ठेव. कशा येतं शिवण्या? हा
असं.
हा काढ ना.
होतो काही सगळंच खाली.
हा वत सगळं वत खाली आणि मोठी मोठी काढती.
सात सात आहेत.
7 पिशव्या शिवल्या त्या मी.
4 5 6.
तो ती डिझाईनचं कापड काढ आणि ती लगेच त्याचा तुकडं करून घेते. कातर आण ग, कातर आण ग शिवण्या, पण नीट आण हळूच. भात होईपर्यंत अजून दोन चार पिशव्या शिवण मी आणि मग पहिला भात खाती जीवाला जरा. हे काय डिझाईनचं असं भारी दिसत्यात.
धर.
कापून ठेवते ना चिटुऱ्या चिटुऱ्या.
ही.
दाजी जाते ना तुमचं इकायला.
मम्मी.
पिशव्या.
ही त्याला डिझाईन.
हा, ती ठेव साईडला ठेव, काढते मी त्याचं. हा, घे ग. ह्याची वरण पिशवीला ही अशा पिशव्याच्या डिझाईन.
ओके. आणि ओके.
ठेव ठेव ठेव, मोठाली मोठाली ठेव साईडला. हे काय अशी डिझाईन बनवायला लागत्यात.
हो, इधर लाल पीस आहे.
ती पीस ठेव साईडला, ती पीस ही करायचा.
वेलवेटचं पण काढायच्यात ना?
पुरी लागत्यात मदत करू भावा बहिणींनो.
ही नाही.
तो ती ती लाल ग, लाल ग. तो का आणि तुझ्या हा आणि ती तुझ्या हाताखालचं.
ही.
ह्याच कसलं भारी पिशवीला डिझाईन होईल बरं.
अखी ही.
चिंदे पण जंपराच्या कापलेल्या कामाला येते त्या.
तो.
हा, ती बी लागल.
इधर ठेवून. मी लाल लय वेळ झालं सापडत होते, मला सापडत ओके.
<coughs> हा, ह्याची बी लय भारी होईल डिझाईन. हे काय आत्ता कट्टा करून घेते काना काना. हा, मग त्याची पण पट्टी टाकायला होईल.
ही.
चला मग भावा बहिणीनं, घेते शिवून बर का पिशव्या. ला किती शिवते म्हणजे शिवल्यावर तर तुम्हाला आता दाखवल्यात. कशा वाटल्यात पिशव्या नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला. आवडल्या का? काटा पदराच्या साडीची डिझाईन भारी बनती पिशव्यावर.
ही
ठेव ना साईडला ठेव.
निळ आहे का ग?
हा.
मग अशी लय मोठे मोठे होते पिसे.
तोक तोक ती जांभळ्या कलरच तोक तोक तुझ्या हाताखाली. आणि ती
आणि ही
ही बी डिझाईनच आहे ना भारी.
हं? ही
हा ती बी ही बी मस्त आहे डिझाईनचं गुलाबी कलर.
गुलाबी आहे का?
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, लय राडा झालाय घरात कसा मी काढ. बर चला भाऊ बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. पिशव्या कशा वाटल्या नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला, आणि नवीन बिझनेस आपला कसा वाटला तो बी सांगा. होय.
हम्म.
आणि आमची शिवन्या आणि अपूर्वा दोघी जणी मिळून काय जाणार आहे त्या.
हा.
हा
हा.
कशी ऐकणार तू?
मी पैसा घ्यायला येईल.
पैसे घ्यायला आहे वय. आणि हे काय कोण शिवन्या पैसे घ्यायलाय, पैसे घ्यायला आणि ऐकायला अपूर्वा. बघा मग कशी वाटली आयडिया. हा चला भाऊ बहिणीनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये.
बघ.
Bye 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 bye. पुरी लागते ते मला मदत करू.
ही बघ, इकडे बघ.
हा चला.